31 जुलैपर्यंत निकाल लावण्यासाठी मुंबई विद्यापीठाच्या प्राध्यापकांची पेपर तपासण्याची चांगलीच कसोटी सुरू आहे आणि त्यातच विद्यापीठाचे अधिकारी विनायक दळवी हे प्राध्यापकांना घाईघाईने पेपर तपासण्यासाठी धमकावण्याचा आरोप होतोय. मुंबई विद्यापीठाच्या अर्थ विभागाचे प्राध्यापक नीरज हातेकरांनी हा आरोप केलेला आहे आणि तशी पोस्ट फेसबुकवर टाकलेली आहे. आणि स्वतः नीरज हातेकर सर आता आपल्या सोबत आहेत. हातेकर सर, काय घडलेलं आहे नेमकं प्राध्यापकांसोबत, कशा प्रकारे धमकावण्यात येते?
मी थोडंसं स्पष्टीकरण देतो.
हां,
दोन गोष्टी आहेत. विद्यापीठाने जे सर्क्युलर काढलं आहे प्राध्यापकांसाठी ते अत्यंत चांगल्या तऱ्हेने प्राध्यापकांना प्रोत्साहित करणार आहे.
बरं
पण त्याचबरोबर एका महत्वाच्या वर्तमानपत्रामध्ये विनायक दळवींचा कोट होता, त्यात त्यांनी असं लिहिलं होतं की 6 तास काम न करणाऱ्या रोज प्राध्यापकांविरुद्ध कायद्याने ऍक्शन घेतली जाईल.
बरं बरं
तर माझं असं म्हणणं आहे की आतापर्यंत बरेच प्राध्यापक खूप काम करतायत, वेळ रविवारी येऊन काम करतायत, कामाच्या तासाच्या पलीकडे काम करतायत आणि त्यांच्यामुळेच खरं तर आपले रिझल्ट आता जे काही कंट्रोलमध्ये आलेले आहे ते आलेले आहेत.
बर हम्म हम्म हो हो हो
तर प्राध्यापकांचा आता असा त्यांचा तेजोभंग करण्यात काहीच अर्थ नाही आणि त्यामुळे अशा तऱ्हेची जी काही आपले स्टेटमेंट वर्तमानपत्रात येत असतील ती अत्यंत काळजीपूर्वकपणे अधिकाऱ्यांनी बोललं पाहिजे.
बर. पण म्हणजे त्यांच्याकडनं धमकी देणं किंवा अशा प्रकारे इशारा देणं हे प्राध्यापकांना सुरूच आहे अजूनही?
विद्यापीठाने ऑफिशियली पत्रकं काहीच काढलेली नाही आहेत.
हो.
विद्यापीठाने ऑफिशियल पत्र काढले तर प्राध्यापकांना ऍक्च्युअली प्राध्यापकांना कॉंग्रॅच्युलेट केलेलं आहे ज्या तऱ्हेने पेपर तपासतायत. पण वर्तमानपत्रातनं जे मेसेजेस जात आहेत, जे कोट्स उद्धृत केले जात आहेत ते अत्यंत काळजीपूर्वक करण्याची गरज आहे. आणि जर एखादा चुकीचा कोट जर त्यांना वाटत असेल दिला गेला त्यांचं स्पष्टीकरण द्यायला हवं की.
बर, म्हणजे तुम्ही त्यांच्याकडनं थोडक्यात स्पष्टीकरणाची मागणी करताय. ठीक आहे, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याच्याबद्दल.